हाय, हॅलो, नमस्कार आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे माझ्या तुम नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज आले आहे जिमखाना रोड, डोंबिवली पूर्व. इथे उत्सव भरला आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी उत्सव भरलेला आहे. मिस्टर तिकीट काढायला गेले तोपर्यंत मी रांगोळीचा इथे थोडीशी एक क्लिप घेतली. हे बघा, आता तिकीट घेतलं आहे आम्ही आणि आतमध्ये एंट्री केली आहे. एंट्री केल्या केल्या इथे स्टार्टिंगलाच हे वेगवेगळ्या लोणच्याचे प्रकार आहेत छान छान. इथे आम्ही खास लोणचं घेतोच, कारण मुलांना आवडतं इकडचं लोणचं हे वेगवेगळ्या प्रकारचं. इथे हे पितळेची वगैरे भांडी आहेत, ट्राय वगैरे असे छान छान. हे बघा, मी थोडे थोडे छोटी छोटी क्लिप घेतली आहे, जास्त काही हे केलं नाही. ते क्रिसमसच्या आदल्या दिवशी आम्ही आलो, त्यामुळे तिथे ते मिकी माऊस मुलांचं आकर्षण होतं. आणि इथे मी लोणचं जास्त नाही, मी दोन प्रकारचंच लोणचं घेतलं. इथे मी तुम्हाला नंतर दाखवेन. आणि हे इथे मध्यभागी छान छान कार्यक्रम होतात, डान्स वगैरे, नवीन नवीन मराठी सिनेस्टार वगैरे येतात इथे आणि वेगवेगळ्या प्रकारचे डान्स वगैरे होतात इथे. आता आम्ही कुठे चाललो आहे बघा. छान या वर्षीचं आकर्षण म्हणजे अडीच लाख पणत्यांपासूनही आपल्या भारत मातेची प्रतिकृती साकारलेली आहे. छान असे ह्या वर्षीचं या उत्सवामधलं मेन आकर्षण म्हणजे छोटीशी क्लिप मी इथे घेतली आहे, पण आपल्या काही मोबाईलामध्ये मोबाईलमध्ये हे आपल्याला हे होणार नाही कॅच. याला ड्रोन कॅमेऱ्याची गरज आहे. मोठी आहे छान, अडीच लाख मेण पणत्यांपासून हे मोझॅक आर्ट बनवलं आहे. किती सुंदर आहे.
थोडा वेळ थांबायचंय आणि
मी आणि माझ्या मुलाने थोडीशी इथे भारत मातेच्या ह्या आर्टसोबत झलक घेतली आहे. आणि त्यानंतर आम्ही थोडं परत फिरायला गेलो. इथे बुक गॅलरी आहे. छान छान प्रकारची मराठी, हिंदी, इंग्लिश अशी आपल्याला पुस्तकं इथे कमी रेट्समध्ये मिळत होते. तीनशे रुपयाच्या किमतीची दोनशे रुपयाला देत होते हे. आम्ही पण एक इथे घेतलं. इथे हे बघा, माझ्या मुलाने हे एक घेतलं ॲटॉमिक हॅबिट्स म्हणून पुस्तक दोनशे रुपयाला फक्त. आणि आता आम्ही घरी जायला निघालो. जाता जाता आईस्क्रीमने सांगता केली आपण या उत्सवाची. मुलाने आईस्क्रीम खाल्लं, थंडी असूनही. आम्ही नाही खाल्लं बाबा. आता मी घरी आलो आणि हे तुम्हाला मी जे काही खरेदी केलं छोटं मोठं, जास्त करून मी इथे काही खरेदी करत नाही, कारण इथे रेट्स भरपूर असतात. पण यावर्षी मला काही रेट्स असे रिझनेबल वाटले म्हणून मी थोडे थोडे छोटे छोटे आयटम घेतले, ते मी तुम्हाला आज दाखवते.
तर नमस्कार फ्रेंड्स, माझ्या या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. हा जिमखाना रोड डोंबिवली पूर्व इथे हा उत्सव भरलेला आहे, तिथे आम्ही गेलो होतो तेवीस डिसेंबर ते अठ्ठावीस डिसेंबर. आता उद्या संडेला हा ह्या का उत्सवाची सांगता होईल. या उत्सवामधून मी काय आणलं ते तुम्हाला दाखवते. छोटे छोटे आयटम आणले आहेत. हे बघा, हे देवाचं तेल आहे. यामध्ये ते तिळाचं तेल वगैरे आहे, देवासाठी खास आहे हे. हेच मी रेग्युलर माझ्या देवांच्या देवाबत्तीसाठी वापरते. इथे मी कधी कधी डीमार्टमधून आणते, नाहीतर इथे जवळ पूजा भांडारमधून आणते. इथे एकशे साठला आहे सध्या, पण इथे मला दीडशेला मिळालं, दहा रुपये वाचत आहेत पण मी ते घेतलं. आणि त्यानंतर सध्या आपल्याला थंडीमध्ये दुखण्यांचे हे उद्भवत आहेत, त्यामुळे हे छान असं आयुर्वेदिक ऑइल होतं. एकशे शेहेचाळीस प्राईज होती त्याची, पण एकशे वीसला देत होते, त्यामुळे मी हे घेतलं. आयुर्वेदिक होतं म्हणून घेतलं. यामध्ये आयुर्वेदिक निर्गुंडी, शतावरी, अश्वगंधा, लवंग वगैरे सगळे हे आयुर्वेदिक औषधं आहेत मिक्स. छान ह्याचा वास पण सुवास पण येतो, त्यामुळे आम्ही घेतलं आहे. जॉईंट पेन कुठे आपल्याला होतात तिथे लावण्यासाठी. त्यानंतर हे मी काही सूप आहेत, म्हणजे पन्नास रुपयाला तीन होते आणि साठ रुपयाला चार होते, म्हणून मी हे चार घेतले. छान आहेत, म्हणजे मोरिंगा सूप वगैरे आपल्याला ते मोरिंगा म्हणजे हे शेवग्याचा पाला, याचं हे पावडर आणि त्याच्या पावडरमुळे हे बनवलेलं सूप आहे, मेथी सूप. आणि हे दुसरं एक टोमॅटो, बीटरूट, कॅटरो कॅरॉट्स याचे हे चार पॅकेटं घेतली. टेस्ट करायला त्यांनी दिलेली, छान लागलं टेस्टिंगला म्हणून आम्ही घेतलं. त्यानंतर हे आमच्या घरात सर्वांच्याच आवडीची अशी चटणी आहे. हे मी मोठं एक अख्खं पॅकेटच घेतलं चटण्यांचं, कारण बघू वेगवेगळ्या काही चटण्या आम्ही यामधल्या खाल्ल्या नाही आहेत, त्याच्या पण टेस्ट करून बघणार आहे. मग चांगल्या लागल्या तर आम्ही मागवू पण शकतो. हे कढीपत्ता चटणी आहे. त्याच्यानंतर हे उपवासाची तीळ चटणी आहे, सॉरी तीळ चटणी आहे. ही उपवासाची चटणी आहे. त्यानंतर अजून ही लसूण चटणी आहे. अजून अजून ही सोयाबीन चटणी, परत ही वडापाव चटणी, अजून त्यामध्ये जवस चटणी, असे आठ प्रकारच्या ह्या चटण्या होत्या. आणि त्याची प्राईज सव्वा तीनशे रुपये होती ते पॅकेटची, पण ऑफरमध्ये ते आम्हाला दोनशे नव्वदला देत होते. ही उपवास चटणी त्यावर फ्री आहे म्हणून सांगत होते, म्हणून म्हटलं दोनशे नव्वदला आम्ही हे पॅकेटच घेतलं पूर्ण बॉक्स. आणि हे मी एक छोटं पॅकेट पंचवीसला सुंठ पावडरचं मिळत होतं. हे पॅकेट घेतल्यामुळे त्यांनी मला ह्याच्यावर दहा रुपये कमी केले म्हणून ते पण मी एक घेतलं सुंठ पावडरचं. आणि हे छोटे छोटे त्यांनी आम्हाला टेस्टिंगसाठी फ्रीमध्ये असे पॅकेट्स दिले. पाच पाच रुपये प्राईज आहे याची चटण्यांचे टेस्ट करण्यासाठी. हे बघा, यामध्ये आठ पॅकेट्स आहेत. पन्नासला एक पॅकेट देत होते ते, म्हणजे पंचावन्न रुपये प्राईजचं पन्नासला देत होते. आणि त्यानंतर हे आम्ही काही मुखवास घेतले. शंभर रुपयाला शंभर ग्रॅम असं होतं हे. तर हे तीन प्रकारचे मुखवास घेतले आम्ही. आणि हे मेन म्हणजे लोणचं. आम्ही लोणचं जास्त करून आम्ही उत्सवला गेलो की असे पाव पाव किलो जास्त नाही, पाव पाव किलो आणतो. हे हे तिकडे यू पी साईडला जास्त असं बनवलं जातं मोठ्या मिरच्यांचं वगैरे, ते मुलांना आवडतं आमच्याकडे. हे एक मोठ्या आंब्याचं असं घेतलं आहे. आणि एक हे बघा भरलेल्या मिरच्या मोठ्या, हे यू पी साईडला वगैरे जास्त बनवतात. ते आम्ही काही जास्त असं बनवत नाही, त्यामुळे हे आम्ही घेतलं लोणचं. आणि दरवर्षी आम्ही उत्सवला गेल्यावर लोणच्याचे दोन प्रकार तर घेतोच आम्ही हे. आणि अगरबत्त्या, अगरबत्त्या खूप छान सुवास येत होता तिथे आम्ही बघितलं तर म्हटलं, आणि ऑफरमध्ये होते तेच आम्ही अगरबत्ते घेतले. हे पन्नासला एक पॅकेट्स आणि तीन पॅकेट्स एकशे वीस रुपयामध्ये मिळत होते. छान असा सुवास आहे याला, त्यामुळे आम्ही घेतले. ऑफरमध्ये होते म्हणून घेतले, कारण तिथे सगळ्या उत्सवमध्ये खूप प्राईज लावतात, डबल टिबल चौपट पण प्राईज असते बाहेरच्या किमतींपेक्षा. पण इथे ह्यावेळी काही काही आम्हाला ऑफर मिळत होत्या म्हणून आम्ही घेतलं, नाही तर आम्ही उत्सवला कधी काही जास्त खरेदी करतच नाही. हे एक छान खूपच याचा मस्त असा सुगंध येत होता म्हणून ही एकशे वीस रुपये प्राईज होती, पण ऐंशीला मिळा दिली त्यांनी, म्हणून ही एक घेतली आम्ही. आणि छोटे पॅकेट्स घेतले, पन्नासला सहा पॅकेट्स होते. बघा असे दाखवते तुम्हाला, हे बघा हे पन्नासला सहा पॅकेट्स मिळाले म्हणून आम्ही हे घेतले. बघू म्हटलं वेगवेगळ्या प्रकारचं काय काय फरक आहे यामध्ये. नेहमी तर आम्ही डीमार्टमधून वगैरे आणतो, कारण डीमार्टमध्ये पण भरपूर असे ऑफरमध्ये मिळतात ते. आणि हे माझ्या मुलाने घेतलेलं पुस्तक तीनशे रुपयाचं दोनशे रुपयाला देतोय देत होते म्हणून घेतलं, ॲटॉमिक हॅबिट्स म्हणून घेतलं. आता तुम्हाला मी फ्रंट कॅमेऱ्याने शूट करते म्हणून तुम्हाला उलटं दिसत असेल. बघू आता आणलं आहे, किती वाचतायत ते बघू, त्यांना असे आवडतात पुस्तकं.
ॲटॉमिक हॅबिट्स. आणि हे दहा दहा रुपयाला एकदम स्वस्त असे कानातले होते. माझ्याकडे भरपूर असे कानातले आहेत, असे मी नुसते घेऊन ठेवते, जास्त काही वापरत नाही, पण मला खूप आवडतात असे. हे बघा मोत्यांचं कानातलं किती सुंदर दिसतंय, फक्त दहा रुपयाला मिळत होतं म्हणून घेतलं. मला खूप आवडलं. मी काही जास्त नाही वापरत अशा प्रकारचे. म गावी गेल्यावर बहिणीच्या मुलीला आवडतात असे, तिला देते. माझ्याकडे खूप स्टॉक असतो असा घेतलेला. आता मी हे बघा श्री सरस्वती यंत्र, सरस्वती मातेचं यंत्र माझ्याकडे नव्हतं म्हणून मी तिथे घेतलं. हे साठ रुपयाला होतं. मॅग्नेट्स पण होते, पण मी मॅग्नेट्स नाही घेतले, कारण फ्रीजला वगैरे मला लावायचं नव्हतं, ते देवाऱ्याच्या इथे ठेवायचं होतं म्हणून मी असं घेतलं. आणि त्यानंतर हे श्री भगवद्गीता माझ्याकडे नव्हती. येता येता मला दिसली तिथे, बाहेर पडत होतो आम्ही, एक्झिट करत असतानाच इथे मला दिसले. म्हटलं माझ्याकडे मी कधीपासून घ्यायला बघत होती, म्हटलं आता सामनेच तर देवानेच मला असं दाखवलं आहे म्हणून म्हटलं घेऊयाच एक. हे त्यांनी एकशे ऐंशीला दिली, मराठी आहे भगवद्गीता. मी एक घेतली. आणि अजून काय, अजून काय नाही झालं, संपलं, एवढंच घेतलं. ते पण ऑफर होती म्हणून घेतलं. तुम्हाला जर जायचं असेल तर उद्यापर्यंत, संडेपर्यंत आहे उत्सव. तिथे काही नाही घेतलं तरी फिरायला मजा वाटते मुलांना वगैरे घेऊन जायला. तुम्ही जाऊ शकता. जिमखाना रोड, डोंबिवली पूर्व इथे भरलेला आहे हा उत्सव. तर मी आता संपवते इथे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला धन्यवाद सर्वांना. श्री स्वामी समर्थ. असेच नवीन नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Anuja's Kitchen And Crafts या चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा.